नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat डॉट कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ॲडव्होकेट Mamata Banerjee यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद म्हणजे बंगालच्या वाघिणीची सुप्रीम कोर्टात निवडणूक आयोगाच्या विरोधात डरकाळी होती. त्यांनी युक्तिवाद केला ही बातमी नाहीये. बत्तीस वर्षानंतर पेशानं वकील असलेल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांना सुप्रीम कोर्टात येऊन आपल्या राज्यासाठी म्हणजेच पश्चिम बंगालसाठी युक्तिवाद का करावा लागला? निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या खटल्यामध्ये त्या स्वतः याचिकाकर्त्या सुद्धा आहेत, त्या आपली बाजू मांडायला सुप्रीम कोर्टात का आल्या? त्या आधी रस्त्यावरती उतरल्या, रस्त्यावरची लढाई लढत लढत दिल्लीला आल्या. पश्चिम बंगालच्या सुरक्षा व्यवस्थेला स्वतः घेऊन सोबत त्या दिल्लीत आल्या. आज त्या सुप्रीम कोर्टात आल्या. सरन्यायाधीशांचं जे खंडपीठ होतं, सरन्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती जयमाला बागची, न्यायमूर्ती पंचोली यांच्या खंडपीठासमोर जेव्हा निवडणूक आयोग पश्चिम बंगालमध्ये जी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन अर्थात मतदार यादी सुधारणा प्रक्रिया राबवते आहे त्याच्या विरोधात जी आज सुनावणी होती तिथं Mamata Banerjeeंनी युक्तिवाद केला आणि तो युक्तिवाद करत असताना Mamata Banerjeeंनी सुप्रीम कोर्टाला आवाहन केलं, सरन्यायाधीश सूर्यकांत यांना आवाहन केलं की पश्चिम बंगालला आम्हाला न्याय द्या, आमच्यासोबत न्याय होत नाहीये, आम्हाला न्याय अपेक्षित आहे, आमच्यासोबत निवडणूक आयोग राजकीय डाव खेळतंय, अशी जी सर्वत्र कुजबूज आहे त्यातनं आम्हाला वाचवा. जे काही एस आय आरच्या नावाखाली सध्या चाललं आहे ते न भूतो न भविष्यती आहे. यातून एवढंच दिसतंय, केवळ निवडणुकीशी छेडछाड नाहीये तर निवडणूक आयोग लोकशाहीची छेडछाड करतंय, लोकशाहीशी छेडछाड करतंय असा युक्तिवाद Mamata Banerjee यांनी केला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला Mamata Banerjeeंनी एखाद्या जिल्हा कोर्टामध्ये शेवटचा युक्तिवाद केला होता. त्याला आज बत्तीस वर्ष झाली. त्या खटल्यामध्ये जिथं त्यांनी युक्तिवाद केला होता तिथं त्यांनी तेहतीस जणांना आरोपी जे होते त्या तेहतीस जणांना जामीन मिळवून दिला होता. त्यानंतर आज बत्तीस वर्षांनी Mamata Banerjee थेट सुप्रीम कोर्टात युक्तिवाद करायला आल्या. त्या पेशानं वकील होत्या.
अनेक वेळा केंद्रीय मंत्री राहिल्या, मुख्यमंत्री तर त्या आहेत, पंधरा वर्ष झाले पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत आणि सात वेळा त्या खासदार सुद्धा राहिल्या. अशा Mamata Banerjee ज्यांची प्रत्येक लढाई ही लोकांमधून रस्त्यावर सुरू झालेली आहे. बघा, पश्चिम बंगालच्या आधी बिहारच्या ज्या निवडणुका झाल्या तिथं सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगानं एस आय आर अर्थात स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन प्रक्रिया मतदार यादीमध्ये काही विसंगती आहे म्हणून काही नावं वगळणं, काही त्यात डिलिशन आणि ॲडिशन सुद्धा करणं, पण बहुतेक डिलिशन करणं अशी प्रक्रिया राबवली. त्याच्यावरनं बरेच आरोप झाले, वादग्रस्त प्रक्रिया होती. आधार कार्डच त्याचाच आधार आम्ही नाव नोंदणीमध्ये किंवा मतदाराचं नाव निश्चित करण्यामध्ये घेणार नाही अशी भूमिका ही केंद्रीय निवडणूक आयोगानं आधी घेतली. नंतर मग सुप्रीम कोर्टानं दट्ट्या हाणला आणि सांगितलं की नाही, आधार कार्ड हे तुम्हाला आणखी जास्तीचं एक डॉक्युमेंट म्हणून ग्राह्य धरावं लागेल आणि तुम्ही आधार कार्ड जे घेऊन येतील त्यांची नावं नोंदवून घ्या, त्यांची नावामधली विसंगती दूर करून त्यांना मतदार माना. आणि तेव्हा कुठं पश्चिम बंगालच्या आधी, म्हणजे हे जे मी सांगतोय ते बिहारचं सांगतोय, बिहारमध्ये बरीचशी नावं सुरळीत झाली, पण शेवटपर्यंत आरोप होत राहिले की काहीच झालं नाही, जे निवडणूक आयोगाला करायचं होतं तेच झालं. आणि तिथं निकालही आपण बघितला, भाजप आणि जनता दल युनायटेडचं सरकार पुन्हा आलं आणि विरोधी पक्ष पूर्ण गारद झाला. आता Mamata Banerjee आहेत पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री, तृणमूल काँग्रेसची तिथं सत्ता आहे आणि Mamata Banerjee चा जो खाक्या राहिला आहे की त्या रस्त्यावरची लढाई लढतात. ईडीनं त्यांच्या कार्यालयावरती धाड टाकल्यावरती त्या रस्त्यावरती आल्या, रोज रस्त्यावरती उभ्या राहून त्या पत्रकार परिषद कोलकात्यामध्ये घेत आहेत आणि टार्गेट एकच आहे की केंद्रीय निवडणूक आयोग असेल, केंद्रीय तपास यंत्रणा असेल, केंद्र सरकार जे मोदी सरकार आहे त्याच्या विरोधात त्या बोलतायत, बंगालला न्याय द्या असं त्या म्हणतायत आणि बंगालला न्याय द्या म्हणत त्या एस आय आरच्या खटल्यामध्ये आज सुप्रीम कोर्टात जी सुनावणी झाली तिथं त्या ॲपियर झाल्या आणि त्यांनी युक्तिवाद केला. युक्तिवाद करताना खूप महत्त्वाचे मुद्दे हे Mamata Banerjee ंनी मांडले. त्यामध्ये त्या असं म्हणाल्या की आत्तापर्यंत अठ्ठावन्न लाख नावं ही मतदार याद्यांमधून वगळण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की सव्वा कोटी मतदारांच्या नावांमध्ये विसंगती आहे आणि जिथे वेळेत कागदपत्र सादर केली जात नाही किंवा ती विसंगती कशी दूर करावी हे कळत नाही तिथं आम्ही ही अठ्ठावन्न लाख नावं वगळली आहे असं निवडणूक आयोग म्हणताय. या अठ्ठावन्न लाख वगळलेल्या नावांमध्ये हजारो लोक हे मृत्युमुखी पडले, जे चुकीचं आहे असा दावा आज Mamata Banerjee ंनी सुप्रीम कोर्टात केलेला आहे. Mamata Banerjee ंनी हेही सांगितलं की केंद्रीय निवडणूक आयोग आणि केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना मुख्यमंत्री या नात्यानं बंगालचे नागरिक म्हणूनही मी सहा पत्र लिहिली, माझ्या एकाही पत्राला ज्ञानेश कुमार किंवा केंद्रीय निवडणूक आयोगानं उत्तर दिलेलं नाही. राज्य सरकार म्हणून पश्चिम बंगालनं सुद्धा निवडणूक आयोगाला पत्र पाठवली, एकाही पत्राला निवडणूक आयोग उत्तर देत नाहीये. आमच्या बाबतीत हा दुजाभाव का? मग आम्हाला न्याय कोण देणार? आणि म्हणून न्यायासाठी आपण सुप्रीम कोर्टात आलोय असं या बंगालच्या वाघिणीनं आज सुप्रीम कोर्टात ठणकावून सांगितलंय की आम्हाला न्याय द्या. त्या असंही म्हणाल्या की ही निवडणूक जी आहे जिथं आपण म्हणतो की पारदर्शी पद्धतीनं राबवली गेली पाहिजे, तुम्हीच याच खटल्यामध्ये मागच्या एकोणीस जानेवारीला असे निर्देश निवडणूक आयोगाला दिले होते की कोणतीही गैरसोय इथे मतदारांच्या बाबतीत किंवा मतदार नावं नोंदवायला आलेत किंवा तुम्ही त्यांची नावं यामध्ये विसंगती आहे असं सांगता, तिथं मतदारांची गैरसोय होईल असं वागू नका, असं अधिकाऱ्यांना सांगा, पारदर्शीपणाने वागा, पारदर्शी प्रक्रिया राबवावा, तर तशी काहीच होत नाहीये. हे उदाहरणासह Mamata Banerjee ंनी आज त्यांच्या युक्तिवादात सांगितलं. आणि म्हणून मग आज Mamata Banerjee ंनी हा जो ऐतिहासिक युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला आहे की देशातली पहिली मुख्यमंत्री आहे Mamata Banerjee, जी पेशानं आधी ॲडव्होकेट सुद्धा होती, की जिनं आज सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून कोणी युक्तिवाद केलेला आहे. आणि युक्तिवाद करताना त्या असं म्हणाल्या की मी माझ्या तृणमूल काँग्रेस या पार्टीसाठी हा युक्तिवाद करत नाहीये, मी पश्चिम बंगालची मुख्यमंत्री म्हणून मी माझ्या राज्यासाठी, माझ्या राज्याला वाचवण्यासाठी, माझ्या राज्याला न्याय मिळण्यासाठी, आमच्या राज्याचे जे नागरिक मतदार आहेत त्यांची नावं एकतर्फी जी वगळली जाते त्या विरोधात इथे आलेली आहे. पुढच्या मार्च एप्रिलमध्ये बंगालमध्ये विधानसभा निवडणूक आहे. Mamata Banerjee ंनी आज एक सवाल उपस्थित केला सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या समोर. आमच्या राज्यात निवडणूक आहे, ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहे तिथेही एस I आरची प्रक्रिया राबवली जाते आहे, पण मग आमच्या आजूबाजूची जी ईशान्येकडची राज्य, खास करून आसाम आहे, तिकडे निवडणुका आहेत पुढे, तिथे का राबवली जात नाही? निवडणुकीच्या तोंडावर तीन महिन्याआधी पश्चिम बंगालमध्ये ही एस I आरची प्रक्रिया राबवली जाते आहे. परस्पर सव्वा कोटी नावांमध्ये विसंगती आहे सांगून त्यातली अठ्ठावन्न लाख नावं ही वगळली गेलेली आहे. कोणाला पुरेसा वाव नाही आहे, सणासुदीचे दिवस आहे, सध्या शेतीचा हंगाम आहे, मच्छीमार आता मोठ्या प्रमाणात मच्छीमारी करतायत, अशा वेळेस त्यांना वेळ नाही आहे आपली कागदपत्र सादर करायला. अनेक ठिकाणी अशा विसंगती दाखवल्या गेलेल्या आहेत की माहेरचं नाव तुम्ही सासरी आल्यावरती का लावताय, माहेरकडच्या तुमच्या डॉक्युमेंट्सवरती माहेरची नावं आहेत आणि आता सासरी आल्यावरती यामध्ये विसंगती आहे. असं जर का होत असेल तर ही कागदपत्र गरिबांनी, जे बहुतेक सर्वसामान्य मतदार आहेत, त्यांनी कोणती कोणती कागदपत्र द्यायची आणि आधारच इथे मान्य नाही आहे. तुम्ही स्वतः निर्देश दिले होते बिहारच्या वेळेस की आधार हे ग्राह्य धरा, पण आमच्याकडे आधार कार्ड ग्राह्यच धरलं जात नाहीये, बाकीची कागदपत्र मागितली जात आहेत. आणि मग अशा वेळेस आम्हाला न्याय कोण देणार म्हणत सुप्रीम कोर्टामध्ये आज Mamata Banerjee गरजल्या. खूप सभ्य भाषेत, खूप तारतम्य राखून त्या बोलल्यात, पण त्या ज्या काही बोलल्या आहेत त्या ऐकण्यालायक आहे आणि म्हणूनच आतली बातमीचा हा प्रपंच आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ॲडव्होकेट Mamata Banerjee यांनी आज सुप्रीम कोर्टात जो युक्तिवाद केला आहे तो का ऐतिहासिक आहे बघा.
Give, give me time till tomorrow day after, Lords, then I can get back.
May I explain you, sir? May I explain you, sir?
Because in my view,
Because I belongs to that state. I am, I am a,
Can there be any doubt, uh, Madam?
no, sir. No, sir. I am very grateful, sir, because, uh, because of your kind uh,
If, if at all, thirty-six minutes, if it's
kindness, my humble regards to my Honorable Chief Justice, Mister Bagchi and Mister Panchali also, Panchali ji also. Thank you very much. And uh, my humble regards to, to Mister Dwivedi and others, my opponent lawyers also. Sir, the problem is always our lawyers fight for the case and they're fighting from the beginning. We are also. But sir, when everything is finished, when we are not getting justice, when justice is crying behind the door, I quote Rabindranath Tagore, then we thought that we are not getting justice anywhere. So many times I have written six letters to Election Commission, including all the details, but no reply, sir. I'm a bonded labor, sir. Maybe I, I prefer that. I'm a very less important person. I prefer that. Sir, I'm a from a common, I'm from a common family, but I am not fighting for my party.
Madam,
Mission, sir.
no, no, we,
Sir, their S I R process is only for deletion, not for inclusion. Mismatch not only the title, sir. Mismatch, mismap, unplanned. Now suppose a daughter after marriage, she go to the in-laws house. Now why she's changed her title? Why she is using the husband's name, husband's title? That is also mismatch.
it can't be.
Yes, sir, they have done it, sir.
give
May
Mamata Banerjeeंनी आज मुत्सद्दीपणा दाखवत हा युक्तिवाद केलेला आहे. त्या काय म्हणाल्या? त्या असं म्हणाल्या की लाखो लोकांना ही भीती वाटते की ते कागदपत्र देऊ शकत नाहीये, वेळेत देऊ शकत नाही आहेत, म्हणून त्यांची नावं वगळली जात आहेत आणि अशी भीती एक नागरिक म्हणून मतदारांना वाटणे ते योग्य नाही आहे. त्याचबरोबर त्या असंही म्हणाल्या की आत्तापर्यंत या एस आय आर प्रक्रियेदरम्यान वेगवेगळ्या कारणांमुळं दीडशे लोकांचा मृत्यू झालेला आहे, त्यात काही अधिकारी सुद्धा आहेत. आणि याही पलीकडं त्यांचं आर्ग्युमेंट होतं की या एस आय आर प्रक्रियेमध्ये बाहेरच्या राज्यातनं मायक्रो ऑब्झर्वर्स ठिकठिकाणी आणून बसवले गेलेले आहेत, जे सत्ताधारी पक्ष म्हणजे जो केंद्रातला सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याशी निगडीत आहेत. आमच्या पश्चिम बंगालमध्ये काही अधिकारी वर्ग नाही आहे का? मग मायक्रो ऑब्झर्वर्स पश्चिम बंगालचे न घेता तुम्ही बाहेरच्या राज्यातून इथं आणून ते पाहिजे तशी नावं वगळतायत. तशा तक्रारी आमच्याकडे आहेत, पण आमचं कोणी ऐकून घेत नाही. केंद्रीय निवडणूक आयोग आमच्या पत्रांना उत्तर देत नाही. मग आमचं कोणी ऐकूनच घेत नसेल तर आम्ही लोकशाहीत आहोत हे कसं काय करायचं आम्ही, असा प्रश्न विचारल्यावर मग सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठानं म्हणजे सुप्रीम कोर्टानं आज केंद्रीय निवडणूक आयोगाला निर्देश दिले आणि त्या निर्देशामध्ये तुम्ही ग्राफिक्समध्ये बसता बघताय कसे ते निर्देश आहेत. त्यात सुप्रीम कोर्टानं पश्चिम बंगालमध्ये जी एस आय आर प्रक्रिया आहे त्यावरनं केंद्रीय निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आणि सोमवारी सुनावणी ठेवलेली आहे. आता पुढची सुनावणी ही सोमवारी आहे. त्यानंतर ही जी एस आय आर प्रक्रिया आहे या दरम्यान निवडणूक आयोगाचे जे निवडणूक अधिकारी काम करतात वेगवेगळ्या स्तरावरती, त्यांनी संवेदनशील होऊन काम केलं पाहिजे अशी सूचना ही सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला केली आहे. त्याचबरोबर जे मी आत्ता म्हणालो की मायक्रो ऑब्झर्वर्स जे आहेत त्यांची नेमणूक आवश्यक आहे का अशी विचारणा केंद्रीय निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग सोमवारी जेव्हा सुनावणी होईल तेव्हा काय उत्तर देईल ते आपल्याला बघायचं आहे. Mamata Banerjeeंनी आज युक्तिवाद केला, त्यांच्यासोबत इतरही अनेक नामवंत वकील होते. या खटल्यामध्ये देशातले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट कपिल सिब्बल, त्याचबरोबर ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी हे देखील ॲपियर झालेले आहेत. पण आज Mamata Banerjee जेव्हा बोलतायत, Mamata Banerjeeचे कधी काळी हे सहकारी सुद्धा राहिलेले आहेत राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये, तर ही मंडळी आज बघत होती. सरन्यायाधीश सूर्यकांत एकदा असंही म्हणाले, जेव्हा कपिल सिब्बल काही सांगण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा ते म्हणाले, ॲडव्होकेट कपिल सिब्बल, आज तुम्ही आजारी आहात, घरून आहात, झूमवरनं किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरनं तुम्ही ही सुनावणी अटेंड करता आहात, तर तुम्ही आज बोलता कामा नये, Mamata Banerjee आलेल्या आहेत, त्या बोलतायत. तर अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सुनावणी पार पडली. पण सुप्रीम कोर्टानं आज निवडणूक आयोगाला जे निर्देश जारी केलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहे. सोमवारी सुनावणी लावली आहे आणि त्याविषयी ममता बॅनर्जीचेच सहकारी जे खासदार आहेत लोकसभेमध्ये ॲडव्होकेट कल्याण बॅनर्जी हे सुद्धा सुनावणी दरम्यान ॲपियर होत आहेत तृणमूल काँग्रेसकडनं किंवा पश्चिम बंगाल सरकारकडनं. तर त्यांनी मग प्रसारमाध्यमांना माहिती दिली की आज नेमकं कोर्टात काय झालं आणि कोर्टाने काय निर्देश दिले ते बघा.
Today, the writ petition filed by Mamata Banerjee was taken up for hearing, and Mamata Banerjee has argued her case. Few points have been argued, and the court, the Honorable Court observed that if required, more time will be given to her to argue the ma- her matters. And very one observation is important that the Honorable Court has said to Mamata Banerjee that very two important points have been taken in the petition itself that's needed to be considered and decided. The Mamata Banerjee has argued the points. Number one, only the deletion process is going on, no inclusion process is, has been taken up for long four months. Number two, there is no power to appoint micro observer and the roll observer. And the roll observers are, uh, they, they are not subdivisional magistrate level rank. They are coming from Coal India, R B I, et cetera, et cetera. And all that micro observers have been brought from the B J P states and argued that only in the two or three states where non-B J P is there, there the this is the process hurriedly is going on. But in the B J P state, the process is B J P state, the process has not been commenced, like Assam, North India, these cases. So far the logical discrepancy is concerned, she has said that very minor mistake that has also been taken very seriously. Example given, father's name was Khan. Now this time they have printed Khan. So whose mistake it is? Court has given the example. Datta, Datta, D U T T A, Datta, D A T T A, Datta.
Bandopadhyay, Banerjee, court has given the ex- example. Bipul, Bipul, B I P U L. In Bengali it is Bipul, B I P U L. How these mistakes can be, ta-, how this, how they can be disqualified for that. Now the Election Commission has been asked to address all that issues. So many issues have been raised, and the orally, orally it has been observed by the court that they may extend the time for the he-, hearing purpose, because on the four days.
खरं तर केंद्रीय निवडणुकाचं काम आहे, के-, केंद्रीय निवडणूक आयोगाचं काम आहे की देशामध्ये कुठेही जेव्हा केंद्रीय निवडणूक आयोग निवडणुका घेतं तेव्हा त्या निर्भीड वातावरणामध्ये पारदर्शी पद्धतीनं घ्याव्यात, पण त्याला इथं छेद दिला चाललाय असे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगावरती होत आहेत. ते आजचेच नाही आहे, ते नवे नाही आहेत. आपण बिहारमध्येही बघितलं, बिहारमध्ये एस आय आरची प्रक्रिया राबवली गेली, त्यानंतर तिथला जो विरोधी पक्ष होता तो आणखीन कमकुवत झाला आणि सत्ताधारी पक्षाला भरभरून यश मिळालं. आता पश्चिम बंगालमध्ये भाजपची सत्ता नाही आहे, तिथे तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे, Mamata Banerjee मुख्यमंत्री आहेत. तिथे केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत एस आय आरची प्रक्रिया राबवली जाते आणि तिथलं सरकार Mamata Banerjee असा आरोप करतायत की ही प्रक्रिया निवडणुकीशी छेडछाड करते आहे, एवढंच नाही तर लोकशाहीशी छेडछाड करते आहे. बाहेरून अधिकारी वर्ग वागवला जातोय आणि निम शासकीय अधिकारी वर्ग निवडणूक आयोग कामाला लावतोय बाहेरच्या राज्यांमधला. हा आमच्यावरती अन्याय आणि ते एकतर्फी नावं फक्त डिलीट करतायत मतदार याद्यांमध्ये, त्यामध्ये कोणतीही नवं नावं हे जोडत नाहीयेत. आणि निवडणुकीच्या तीन महिन्या आधीच ही प्रक्रिया का, दोन वर्ष आधी का नाही, आणि पश्चिम बंगालमध्येच का, आजूबाजूचे जे ईशान्येकडचे राज्य आहेत, आसाम फॉर एक्झाम्पल, तिथे का नाही, याचं उत्तर केंद्रीय निवडणूक आयोग देत नाहीये. मला असं वाटतं सोमवारी जी सुनावणी आहे तिथं आता सगळ्या आशा या ममता बॅनर्जींच्या सुप्रीम कोर्टावरती आहे, सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्यावरती आहे. तिथे सरन्यायाधीश सूर्यकांत काय सांगतात बघा, बंगालमध्ये कसं असतं, बंडोपाध्याय बॅनर्जी, चट्टोपाध्याय चटर्जी असे फरक करून सुद्धा नावं वगळली जात असतील किंवा माहेरचं नाव इथे का नाही, माहेर तुम्ही माहेरी तुम्ही खान लावत होतात, आता वेगळं का लावता, म्हणून मग तुमचं नाव डिलीट, असं जर का होत असेल तर आक्षेप घेतला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आणि तोच प्रश्न घेऊन Mamata Banerjee सुप्रीम कोर्टात आल्या आहेत. सुप्रीम कोर्टात सोमवारी काय होतंय ते आपल्याला बघायचं आहे. आतली बातमी हीच आहे की वेळोवेळी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरती मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या एकूणच रवैयावरती किंवा कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उठले जात आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचं काम आहे देशात निर्भीड वातावरणामध्ये पारदर्शी निवडणुका घेणे किंवा पारदर्शी पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया राबवणे. पण इथे मतदार यादीला घेऊनच जर का आक्षेप घेतले जात असतील, प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतील आणि उघड उघड सगळं काही दिसत असेल तर मग लोकशाहीला हे अभिप्रेत आहे का, असा सवाल हा विचारलाच गेला पाहिजे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.